संध्याकाळचं काय संपून जातो तू ब्लॉक का मला ब्लॉक काढ ना आधी काढते ब्लॉक काढेल ना ब्लॉक काढ आणि तू इग्नोर का करायला लागली मला कळलंय तुझं लग्न तू तु मला त्याच्यामुळे ब्लॉक केलंय का ठीक आहे नंतर बोलू तू आता जाय आपण नंतर काय बोलू कळू दे काय प्रकार काय हा प्रकार काय हे बघा कोण आहे तू काय नाव काय तुझं काय नितीन नाव आहे माझं हा मग या असं रस्त्यात आडवायची पद्धत आहे याला आडवणं म्हणतात गाडी आडवी घातली तुम्हाला मी फक्त बोललो पण आता चाललोय आम्ही मग मध्येच रस्त्यात काय आधी विचारा कोण आहे मी कोण आहे तिला सांगा की काही नाही मैत्रिणीचा भाऊ गुड्डे खोट कशाला बोलत हे बघ आमचं दोन तीन वर्षापासून प्रेम आहे आणि अचानक तुमच्या घरच्या लग्न जमवायला चालू केलं आणि हिने डायरेक्ट मला ब्लॉकच केलंय बाई काय त्याच्यामुळे तू म्हणत होती काय मला लग्न नाही करायचं एवढं लवकर ताई आमचं चार वर्षापासून प्रेम चार वर्ष का दोन तीन वर्ष ते फिक्स कराय एक तारीख सांगायची लिहून द्यायची तारीख तारीख म्हणजे काय वाटतच नाही वाटत नाही हे बघा तुमच्या घरच्या समजून सांगा मी असं काय लग्न होऊन देणार नाही मी इतके दिवस आम्ही काय कळत ही का अरे कळत मी नाही आता करू शकत लग्न कस काय नाही करू शकत लग्न माझ्या घरचे नाही म्हणते इतके दिवस बोललेलं माझ्याकडे फोटो येतो आम्ही सोबत भेटलेलो उग बोलायला बाग पाडू नका मला मी लग्न होऊन देणार नाही काय धमकी नाही म्हणत त्याला प्रेमाने समजून सांगतो धमकी कशाला नाही लग्नात येऊन काय केलं तर मग धमकी म्हणायच त्याला बोलायची एक पद्धत असते लग्नच होऊन देणार नाही मी असं म्हणलो नाही मी काठाल येत नाही गुड्डे तू हो का मला तुमच्याशी काही वाद घालायच नाही माझं हिच बोलणे ती काही एकटी भेटत नाही एकटे इकून तिकून आली समोर तर तू ब्लॉक काढ मला आपण काय असेल ती समोर बोलू बर बोलू नंतर जा म्हणजे तू असं येडवण करू नको लग्न करायला लागली म्हणजे अनोळखी बरोबर कस काय लग्न करते तू इतके दिवस आपण फोनवर बोललो आपण काय काय विचार केले हा तू असं सरळ सरळ लग्न करायला लागली एवढा वाईट नाही मी ना वाईट नाही मग तू करतो काय काम नंद काय करतो मी मला बोला ना रित्शीर मी माझ्या घरच्यांना घेऊन येऊ मी सगळं सांगतो तुम्हाला पटलं तर आमच्या घरी येऊन बघा तुम्ही परस्पर लग्न दुसऱ्यापेक्षा मला बघ ना तू सांग ना एकदा धाडस कर की जरा घरी बोलायचं अरे पण मला माहिती माझे घरचे लग्नासाठी होकार नाही देणार तू धाडस करून विचारलं तर बोल ना आपलं तीन चार वर्ष काय बोललो असं करू नको माझं काय तुला विचार कर ना तुझं तरी काय दुसऱ्याच्या दुसऱ्या पडायचं लगेच बघा तुमचं काय ना ते पुढे मग तिकडे हे तुम्ही कसं समजा काय रस्त्यात आडवायचा विषय नव्हता तिने ब्लॉक केलं नसताना आम्ही येऊन सांगितलं असतं आणि आमचं बोलणं हे का तुम्ही समजून लग्न झालं एखाद्याचे तळमळ घ्या समजून तुम्ही मग कोणता तरी लग्न करायचंय तुम्हाला सांगते मी घरी तुम्ही सरळ सरळ तुझ्या घरच्यांना घेऊन घरी मग तिकडं बोलू रस्त्यात नको थांबव जाऊ लोक बघते चार माणसं नाव ठेवते आणि इतके दिवस बोलायला असं डायरेक्ट म्हणू नको लग्न नाही करू शकत ना आमक काठा लिहू नको मला भाग पाडू नको बरं आहे घरी विचारून बघूया आहे विचारून नाही सांगा समजून सांगते मी जातो आणि तुला सांगतो बर का ना, ना तुम्हाला म्हणतो हिने आतापर्यंत पळून जायची पर्यंत तयारी आखवली आणि अचानक असं इतकं काठा लिहून नाही करायचं ती म्हणली जर घरच्यांनी नाही ऐकलं मी काही पण करायला तयारी एवढं काय घेऊ नका इतकं जर सुरुवातीला असत ना तर मी मागाची केलं असत पण आता कस असं करू नको लग्न करायची मला तू यावर मला आडवायचा हेतू नाही तुम्हाला ब्लॉक फोन कर मला चांगला असेल सांग ना घरच्यांना कशाला हे नको ते उद्योग करून घ्यायचे चारच्या पुढं बोल चार माणसांनी इतर रस्त्यात नावं ठेवण्यापेक्षा बघितल्यापेक्षा पण बाबा किती ओरडतील आता आशे राहिलेत का ओरडायचे चल